पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
सावधान! म्हसळा तालुक्यातील गोंडघर गावातील नागरिकांना मिळते अस्वच्छ पाणी. पंधराशे नागरिकांच्या आरोग्याशी प्रशासनाचा खेळ. पाणी योजनेवरील करोडो रुपये पाण्यात.
हा नमस्कार, मी या गावचा स्थायिक रहिवासी असून शांताराम नाटकी माझं नाव आहे. परंतु आता सध्याची वस्तुस्थिती पाहायला तर आमच्या ग्रामस्थांना खूप असे अत्याचार होतात. परंतु आमच्या गावातले काही लोक म्हणजे जुनी जाणती माणसं त्यांना काही कळत नव्हते. पण आता जमाना सुदृढ झाल्यामुळे आता आजकालची नवीन पिढी कुठेतरी समाजाच्या उन्नतीचे झगडत झ आम्ही कार्यकर्ते करत असताना ही आताची वस्तुस्थिती आपण सरांसमोर आपण ऐकलीत, आम्ही तुम्हाला दाखवलीत आणि रेकॉर्डिंग सुद्धा झालेले आहे.
ज्या व्हिडिओ ज्या व्हिडिओ उभा होत.
हां, तर माझ्या हिशोबाने ह्याला ओरिजिनल जर कार्यकर्ता असतो तो ठेकेदार, जो ठेकेदार खरोखरच आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहत नसेल, लोकांचा आधार घेत असेल, तर तो ह्या योग्यतेच्या पात्राचा माणूस नसेल. कारण तो ठेकेदार स्वतः नसेल, कुणातरी आयऱ्या मारच्या खांद्यावर बंदूक ठेवून तो तिकडे पैसे तिकडे काम करत आहे. ह्याचा अर्थ जो माणूस दुसऱ्याचा आधार घेतो तो स्वतःसाठी कधीच गंभीर नसतो. तर अशा भयट भयानक किंवा अशा लुटणाऱ्या, आता लुटणारच बोलायला लागा, I think so, मला वाटतं ही right right words for that.
बरोबर बरोबर. हां,
कारण लुटा लुटणाऱ्या अशा ठेकेदाराला ग्रामस्थापासून वाचवावं अशी प्रशासनाला विनंती करतो. अन्यथा त्या ठेकेदारांनी ताबडतोब येऊन झालेली कारवाई पूर्ण करावी, नाहीतर त्यांनी हा काम सोडून जावं अशी ग्रामस्थांच्या वतीनं मी आपल्या शासनाला प्रार्थना विनंती करतो.
नमस्कार मंडळी. आज जी या तिथे ठिकाणी विहीर आहे, ती ह्या विहिरीत विहिरीसाठी जो पाणी येतोय त्या कुडकीच्या धरणातून त्या मार्गे इथं नदी का काढलेली आहे, नदी आहे, त्या नदीच्या मार्फत हा पाणी येतोय आणि त्या पाण्यामध्ये येतोय त्या कुडकीच्या धर पुलावरून तर कचरा, घाण, नको ते नाशवंत किडे कुडे अशी कुजलेली वस्तू त्या कुडकीच्या पुलावरती टाकतात.
तबेल्याचं शेण
तबेल्याचा शेण, ढोरांचा मलमूत्र त्या पाण्यामध्ये सोडला जातो. तोच पाणी ह्या नदीमध्ये येऊन आणि ह्या इथे इथे चेंबर दिलेला आहे.
जमिनीत
या ठिकाणी जो आता नदीच्या ठिकाणी चेंबर दिलेला आहे त्या चेंबरमधून साले झिरपून ह्या विहिरीमध्ये पडतोय. त्या विहिरीच्या पाण्याची अवस्था बघा आणि इथे साठलेला आजूबाजूला कचरा, मलमूत्र बघा, वेस्पर वगैरे दुनियाचे लोक संडाचं हागीचे वगैरे पडले ते हे बघा समोर तुम्हाला आहेत, ते अटकलेले आहेत.
तिथे संडासचे हगीज पडले ते बघा समोर, ते सर बघू शकता आपण बघा.
तर त्याच्यामधून त्यांना झिरपून तो पाणी या विहिरीमध्ये जातोय आणि तो ग्रामस्थांना पिवायला लागतोय. त्यासाठी ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाने कडक कारवाई करून ठेकेदारावर किंवा पंच लोकांना ठेकेदारावर लक्ष ठेवून कडक कारवाई करावी ही ग्रामस्थांकडची पाहणी येऊन अधिकाऱ्यांनी इथे येऊन पाहणी करावी.
अधिकारी येऊन पाहणी करावी.
आम्ही खोटे बोलतोय का लोकांच्या जनतेचा उद्धार करण्याच्या हितासाठी बोलतोय ते लोकांनी ही बघा बोलते.
हितासाठी बोल.
आता मिशन आहे जल मिशन, जन जीवन जल मिशन योजना आहे. ही जल मिशन आहे का लोकांचा जीव घेणे योजना आहे, हे तरी ग्रामस्थाने येऊन प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई करून योग्य तो न्याय निवाडा द्यावा ही ग्रामस्थाच्या वतीने आमची विनंती.